बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे, कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
City News, वसा जनसेवेचा.
शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांना उमेदवारी घोषित करण्यात आली असली तरी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची आजही मागणी आहे की या ठिकाणी भाजपचाच उमेदवार उभा करावा. भाजपच्या कोण्याही कार्यकर्त्याला उमेदवारी दिली तर जिल्हाभरातील भाजपचे कार्यकर्ते तनमन धनानं त्याचं काम करतील, परंतु प्रतापरावांना जर उमेदवारी मिळाली तर भाजपचा कार्यकर्ता हा प्रतापरावांच्या विरोधातच राहील, अशी तीव्र प्रतिक्रिया भाजपचे वरिष्ठ नेते तथा भाजप किसान संघाचे प्रदेशाध्यक्ष प्रभाकर वारे यांनी सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचालनशी बोलताना सांगितलंय. प्रभाकर वारे हे अगदी भाजपच्या स्थापनेपासून पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते राहिलेत. अनेक संकटांच्या वेळी आणि पक्षाच्या संघर्षाच्या काळात ते नेटानं भाजपचं कार्य करत राहिले. त्यांनी सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचालनशी बोलताना आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. वारे म्हणाले की प्रतापरावांनी मित्रपक्ष असलेल्या भारतीय जनता पक्षासोबत आजवर अत्यंत फटकून वागलेत. त्यांनी भाजप कार्यकर्त्यांना कधीही सन्मानाची वागणूक दिली नाही. फक्त निवडणूक आली की ते भाजप कार्यकर्त्यांशी संवाद साधल्याचं नाटक करतात, परंतु नंतर 5 वर्ष पुन्हा कार्यकर्त्यांची उपेक्षा करतात. दुसरीकडे प्रतापराव जाधव हे आता मतदारांमध्येही प्रचंड अप्रिय झाले. त्यामुळे ते बुलढाणा लोकसभेसाठी उभे राहिले तर त्यांचा पराभव हा निश्चितच आहे. प्रभाकर वारे पुढे म्हणाले की मेहकर, लोणार हे तालुके प्रतापराव यांचं गड मानलं जातात. मात्र मागील निवडणुकीत त्यांना तेथून फार कमी लीड मिळालाय. त्यापेक्षा जास्त लीड त्यांना इतर तालुक्यांमध्ये मिळालाय. भाजपच्या कार्यकर्त्यांनी युतीचा धर्म पाळून सातत्यानं प्रतापरावांनाच मदत केली आहे. मात्र त्या बदल्यात प्रतापरावांनी सातत्यानं भाजपची उपेक्षा केली आहे. त्यांनी पदोपदी जिल्ह्यात भाजपच्या विस्तारात आडकाठी निर्माण केली. हे सर्व पाहूनच मग गेल्या अनेक महिन्यांपासून भाजपचे कार्यकर्ते बुलढाणा लोकसभेसाठी आपल्याच पक्षाचा उमेदवार द्यावा अशी मागणी पक्षश्रेष्ठींकडे सातत्यानं करतायत. केवळ मोदींना पंतप्रधान करायचं आहे म्हणून मला मतदान करा अशी भावनिक साथ गेल्या 10 वर्षांपासून प्रतापराव घालत आहेत. त्याला भुलूनच भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांना मदत दिली आहे. परंतु प्रतापरावांनी सातत्यानं जिल्ह्यात भाजपचा विस्तार होण्यात अडथळे निर्माण केले. भाजपचे लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपेक्षा केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजप कार्यकर्त्यांना येण्यापासून रोखण्याचं काम केलंय. त्यामुळेच आता भाजप कार्यकर्ते बुलढाणा लोकसभेची जागा ही कमळ चिन्हावरच लढली जावी या कठोर भावनेपर्यंत येऊन पोहोचलेत. पक्षश्रेष्ठींनी जिल्ह्यातील भाजपच्या कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करावा आणि ही जागा कमळ चिन्हावर लढवावी. भाजपमधील कोणताही लहानात लहान कार्यकर्ता जरी पक्षानं उभा केला तरी भाजपचे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्यांचं काम मनापासून करतील, अशी माहिती वारे यांनी दिली आहे.
City news Buldhana.